आमचे जे काही अमोल पाटील आहेत, उद्धव पाटील आहेत, या सगळ्यांच्या विनंतीला प्रीतम गव्हाले आलेले आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने गावकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच्या या ग्रामसभेमध्ये गजानन बोलते सरपंच, बालाजी कांबळे उपसरपंच, महादेव रामराव पाटील भिसे, दत्तात्रय दिगंबर पाटील भिसे, केरबा बोडके, मारुती देवराव हिवराळे, रामचंद्र रावसाहेब बोडके, संजय व्यंकटराव पाटील भिसे आणि आमचे प्रल्हादराव बोडके, त्यांचे मामा आणि त्यांचे चुलते मोठ्या संख्येने या ठिकाणी जे ग्रामस्थ उपस्थित आहेत. माझे सगळे तरुण मंडळी, तुझं नाव माधव पाटील राजूरकर, सुंदर असं सूत्रसंचलन त्यांनी करत आहे. मित्र हो, खूप वेळ झालेला आहे, दुपारची जेवणाची वेळ झालेली आहे, आपला जास्त वेळ घेत नाहीये. Balaji Patil Khatgaonkar येणाऱ्या विधानसभेमध्ये उमेदवार राहणार आहे. ठीक आहे, ते ॲडिशनल कलेक्टर आहे, तलाठी तर झाला पाहिजे आपल्या घरात, ग्रामसेवक तर झाला पाहिजे, एक शिक्षक तरी झाला पाहिजे, कृषी खात्याचा सहाय्यक झाला पाहिजे. हजार विषय आहे, आपण त्याचा वाटेकरी झाला पाहिजे. आता इथं जे बसलेले आहेत त्यांचं वय झालेलं आहे, तुम्ही म्हणणार आता कसं शक्य आहे, पण आपल्या नातू आहे, आपली नात आहे, आपला मुलगा आहे, आपला मुलगी आहे, निश्चित होऊ शकते. मला आता येताना नव्वद टक्केपेक्षा जास्त मुलीला मार्क असल्याचं सांगितलं, निश्चित त्यांचं ॲडमिशन सामाजिक त्या वसतिगृहात होईल. मी शिवानंद हिमगिरेंना बोललो, अशा पद्धतीची चळवळ प्रत्येकाच्या घरात झाली पाहिजे. आता महिलांना आपण आदर्श मानलं पाहिजे. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस सर, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना चालू केली आणि त्यांच्या खात्यावर महिन्यात दीड हजार जे रक्कम टाकतात, पैसे टाकून कुणाचा उत्कर्ष होणार नाही हे कल्पना आहे, पण महिलांना बघण्याचा जो दृष्टिकोन आहे समाजामध्ये, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या आया बहिणीचा आपण जे निर्णय प्रक्रियेमध्ये किती सहभाग घेतो याचा विचार करण्याची बाब. जे जे घरं चांगले झालेले आहेत त्या त्या घरात महिलांना आदर्श असं वातावरण आहे, तेच घर पुढे जाऊ शकतात. आपण या भूमीला जननी म्हणतो, माता म्हणतो आणि ज्याच्या उदरी आपण जन्मतो, जे आपले आईवडील आहेत. कालांतराने काय या समाज रचनेमध्ये बदल होतो माहीत नाहीये, पण खूप अंतर पडतो. आपल्याला ते अंतर आता कमी करायचं आणि त्यांच्या निर्णय शक्तीचा वापर आपल्या कुटुंबात करायचा आहे. त्यांचा आशीर्वाद पाठीशी असेल ना, ते कुटुंब बदलायला फार वेळ लागत नाही. पहिलं कुटुंबामध्ये ते वातावरण पाहिजे. हिंदू धर्मात फार उत्कर्ष असे कन्सेप्ट आहे, पण आपण वारकरी संप्रदायाचे आहोत, आपल्यावर संस्कार आहेत, आपण पोथी पुराण लावतो, आपण भजन करतो, पांडुरंगाकडे जातो, पण कृतीमध्ये कुठेतरी आपण चुकतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्यामध्ये शंभर वर्षाचा फरक आहे. एकाही गावाला कोकणामध्ये असेल, पश्चिम महाराष्ट्रात असेल, नाशिक, धुळे, वर्धा त्या भागात असेल, जळगाव, इवन विदर्भात असेल, कुठेही नाकाला हात धरायची गरज पडत नाही. सत्तर वर्षाचा, पंच्याहत्तर वर्षाचा भारत झाला, अजूनही आपले बांधव आया बहिणी रस्त्यावर जातात. ही मानसिकता आहे. घरी बाथरूम असलं तरी वापरू वाटत नाहीये. हे बदल झाला पाहिजे. तुम्ही तुळजापूरच्या पुढे असं कुठल्याही गावाला जा, रत्नागिरीपर्यंत, एवढं तरी तुम्हाला घाण दिसलं तर मी हात कलम करून घेतो. तेही माणसं आहेत, आपणही माणसं आहोत. आता परिवर्तन कधी होणार आपल्या? एक साधा विषय सांगितला आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान, घर तिथं शौचालय, सार्वजनिक शौचालय, ज्यांच्या घरी जागाच नाही तर ते काय करणार? ग्रामपंचायत पातळीवर महिला आणि पुरुषांचे शौचालय असले पाहिजे, पाण्याची सुविधा असली पाहिजे. खूप काम करायचं आहे. नव्वद टक्के बिमारी त्याच्यामुळे कमी होणार आहे. एक विचार करण्याची प्रवृत्ती बदलणार आहे त्याच्यामुळे. पर्टिक्युलरली हा मराठवाड्यात सगळ्यात जास्त घनिष्ठ इश्यू आहे. गेले पंचवीस वर्षे हागणदारी मुक्त कार्यक्रम आपण शासनाच्या माध्यमातून राबवला, पण कितपत आपण सक्सेस झालो हे प्रत्येकाने विचार करण्याची बाब आहे. आपल्या आया बहिणी रस्त्यावर येतात. आज आपण पंच्याहत्तर वर्षे स्वातंत्र्याचे झालो, याचा कधीतरी विचार करणार की नाही? ज्या दिवशी hundred percent open defecation free गाव होईल, मला वाटतं काहीतरी क्रांती होईल त्यावेळी.
सामान्य सामान्य लहान लेकराला सुद्धा रस्त्यावर नाही बसू दिलं पाहिजे. विदर्भामध्ये तुकडोजी महाराजांनी काम केलेलं आहे. तुम्ही जर त्यांचा अभ्यास केला, गावोगाव त्यांनी ग्रामसभा घेतलेल्या आहे, स्वच्छतेला एवढं महत्त्व दिलेलं आहे. आपल्याकडे गाडगे महाराज सुद्धा काम केलेलं आहे, शिर्डीचे साईबाबा सुद्धा काम केलेले आहे. आपण तर संतांच्या भूमीचे आहोत. आपल्या भागात ज्ञानेश्वर होऊन गेलेले आहे. उस्मानाबादला गोरा कुंभारचं मंदिर आहे, तुम्हाला माहिती आहे का? संतांचं. म्हणजे कितीतरी संत मराठवाड्यात होऊन गेलेले आहेत. हिंगोलीला नामदेव महाराजांचं आहे. नामदेव महाराज पंजाबपर्यंत का कार्य केलेलं आहे. आणि आता बघा इकडच्या रस्त्याची काय परिस्थिती आहे. हे फक्त पाच दिवसाचं काम आहे, पण ज्याला शक्ती आहे, त्याची इच्छाशक्ती मेलेली आहे, त्याला काय करायचं? ते परिवर्तन आता आपल्याला करायचं आहे. आमची लढाई कुणाची नाहीये, आमची लढाई आपल्यासाठी आहे. आमची लढाई आमच्यात आहे. मी काल काय होतो, मी आज काय आहे आणि उद्या आपल्याला काय करायचं आहे. हे फक्त एक बाळासाहेब ठाकरेंचं एक ब्रीद आहे. राजकारण वीस टक्के, ऐंशी टक्के समाजकारण. मुंबई मुंबई परिसरामध्ये शिवसेनेच्या शाखा, महिलांचं उत्कर्ष असेल, मुलींचं शिक्षण असेल, आरोग्याच्या बाबी असतील, डे नाईट काम करतात. कुणाच्या घरी जर छोटा मोठा इश्यू पडला, शंभर शिवसैनिक जातात, लगेच दवाखान्याला घेऊन जातात, डे नाईट काम करतात. आता आम्ही आमने साहेबाला दोन ॲम्ब्युलन्स दिले होत्या. अशा प्रकारच्या सुविधा या भागात प्रत्येक गावोगाव आणलं पाहिजे. आपली शिवसैनिक सामाजिक कार्यामध्ये मोठी फळी तयार झाली पाहिजे. आपल्याकडे चांगलं भरपूर आहे, अजून त्याला थोडी गिरप करायचं आहे. आणि आपले नातवं, आपले मुलं येणाऱ्या वीस पंचवीस वर्षामध्ये एका पायावर उभा करायचा आहे आणि राज्याचा, केंद्राचा हक्क आपल्या घरात आणायचा आहे. भौतिक विकास तर हंड्रेड पर्सेंट आपण करू, चांगल्या पद्धतीने करू, पण सामाजिक विकास सुद्धा तेवढ्या मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. भौतिक कामं, विकास कामं तर आम्ही हंड्रेड पर्सेंट खेचून आणू. आणि हा एकलारा अंजूर माझ्या गावापासून दहा पंधरा किलोमीटरचा भाग आहे. गोपालराव पाटील सांगितले, साहेब सगळ्यात जास्त आशीर्वाद या भागावर राहू द्या, तर कारण तुमचा हक्क आहे. माझं बालपण सुद्धा मुखेडमध्ये गेलेलं आहे. आता मी मुखेडमध्ये माझं स्वतःचं आणि मिसेसचं नाव सुद्धा एनरोलमेंट केलेलं आहे. माझं आता खतगावला मुंबईला नाव नाही आहे, मुखेड शहरामध्ये आहे. आणि ही लढाई आम्हाला लढायची आहे. या लढाईमध्ये मारुतीरायाच्या कृपेनं मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो.